स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जन्मशताब्दी निमित्तानं Maharashtra राज्य सांस्कृतिक मंत्रालयाच्या वतीनं संपूर्ण Maharashtra त अहिल्यादेवींचं कार्य पोहोचावं म्हणून तयार करण्यात आलेल्या अहिल्यादेवींच्या चित्ररथाचं दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जामखेड शहरात भव्य स्वागत करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, माजी सभापती डॉक्टर भगवान मुरुमकर, भाजपा तालुका अध्यक्ष अजय काशीद यांच्या हस्ते व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा विजय असो अशा घोषणांनी जामखेड शहर दुमदुमून केलं. यावेळी माजी सभापती डॉक्टर भगवान मुरुमकर, ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, भाजपा तालुका अध्यक्ष अजय काशीद, नगरसेवक डॉक्टर ज्ञानेश्वर झेंडे, मोहन पवार, दिगंबर चव्हाण, त्या तात्यासाहेब पोकळे, युवा नेते संजय काशीद, अमित जाधव, डॉक्टर अल्ताफ शेख, ओबीसी तालुका अध्यक्ष विष्णू गंभीरे, प्रवीण बोलभट, उद्धव हुलगुंडे, अर्जुन म्हेत्रे, राम पवार, प्रवीण होळकर, कल्याण हुलगुंडे, संतोष गव्हाळे, सुनील यादव, शिवकुमार डोंगरे, शुभम हुलगुंडे, तुषार बोथरा, विजय कुलकर्णी, मासाळ सर आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Dhanraj Pawar, K W eleven news, Jamkhed. Chaundi येथे होणार देशातील सर्वात मोठा महोत्सव. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती दिनी पंतप्रधान येणार आहेत. त्यांच्या समवेत अनेक मंत्री असणार आहेत. Maharashtra राज्य विधान परिषदेचे सभापती नामदार प्राध्यापक राम शिंदे यांनी एकतीस मे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती दिनाचं निमंत्रण पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, भाजपा अध्यक्ष जे पी नड्डा, गृहमंत्री अमित शहा, महासचिव विनोद तावडे, माजी मंत्री स्मृती इराणी यांना दिल्ली येथे भेटून दिलं होतं.
आज जामखेड येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा रथ जामखेडमध्ये स्वागत करण्यात आला. आत्ताच मध्य प्रदेश सरकारने मध्य प्रदेश सरकारने त्यांचे महेश्वर जिथं त्यांची राजधानी होती तिथं स्पेशल कॅबिनेट घेऊन त्यांचं मान गौरव करायचा प्रयत्न केला. का राजमाता अहिल्यादेवी होळकर ही इंदोरचे राणी आणि महेश्वरचे राणी ही होते आणि त्यांचं जी धर्मासाठी जी काम आहे, जी शिवमंदिर इथं त्यांच्या माध्यमातून पूर्ण बसन झालंय.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा जयंती उत्सव सोहळा एकतीस मे रोजी होत आहे. जन्म होऊन तीनशे वर्ष पूर्ण झाले. तीनशे वर्षामध्ये त्यांनी जी त्यांच्या हयातीमध्ये कारकीर्द केली की आज सगळ्यात पूर्ण जग पाहत आहे. अहिल्याबाई होळकर यांनी जे जे कार्य समाजासाठी केलं ते कार्य लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, लोकांपर्यंत त्याची माहिती गेली पाहिजे. ह्या अनुषंगानं हा अहिल्या अहिल्यादेवींचा रथ गावोगावी फिरत आहे. तो रथ आज खर्डा चौक या ठिकाणी आला. त्याचं उत्स्फूर्त स्वागत भारतीय जनता पार्टीतर्फे करण्यात आलं. आज जर आपण पाहिलं या उत्सव समितीचे सदस्य आणि अध्यक्ष सन्माननीय या राज्याचे विधान परिषद सभापती रामजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून केंद्रीय अनेक मंत्र्यांनी त्यांनी निमंत्रण दिलेलं आहे. त्याचबरोबर या देशाचे विश्वगुरू पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांनाही खास करून कुटुंबासमेत जाऊन त्यांनी निमंत्रण दिले की येणाऱ्या पुण्यतिथी सोहळ्यासाठी आपण उपस्थित राहावं, त्या जयं जयंती सोहळ्याला आपण उपस्थित राहावं. त्यामुळे ह्या वर्षीचा आ पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जयंती उत्सव सोहळा फार मोठ्या प्रमाणात चोंडी या गावी साजरा होणार आहे. आणि त्या अनुषंगानं आज संपूर्ण भारत देशामध्ये ह्यांचा चित्र फिरत आहे. त्यांचं जन्मगाव चोंडी असल्यामुळं त्यांचं जरी कार्य मध्य प्रदेशमध्ये इंदोर या ठिकाणी झालं असेल तरी त्यांनी पूर्ण देशामध्ये सगळ्या राज्यामध्ये अहिल्यादेवींनी काम केलं आहे. त्या खरोखरच जगतमाता आहेत. या राजमाता राष्ट्रमाता या ज्या उपाधी आहेत त्या योग्य आहेत. त्यामुळं भविष्यात अहिल्यादेवींनी कार्य जे कार्य केलं आहे हे संपूर्ण तळागाळा जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी जी काही शासन स्तरावर मोहीम चालू आहे त्याचं मी स्वागत करतो.
राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा हा रथ Maharashtra त फिरत असताना आज जामखेड भूमीमध्ये आलेला आहे. खरं तर त्यांच्या जन्मगावातून सुरू झालेली त्यांची कारकीर्द पूर्ण भारतवर्षाने पाहिलेली. ज्यावेळेस त्यांची कारकीर्द सुरू होती त्यावेळेस या देशाचं तख्त मराठा मराठा माणूस राखत होता. मराठी सैन्य या देशाचं तख्त राखत होता. दिल्लीचेही तख्त राखतो Maharashtra माझा मराठा माझा असं त्यावेळेस बोललं जायचं. अटकेपासून कन्याकुमारीपर्यंत अहिल्यादेवी होळकरांनी आपलं काम मोठं प्रभावीपणे केलेलं होतं. दिल्लीचं तख्त राखत असताना या पूर्ण देशामध्ये समाज व्यवस्था चांगली झाली पाहिजे, महिलांच्या वेगवेगळ्या सुविधा झाल्या पाहिजेत, देवधर्माला जाताना महिलांना अडचण आली नाही पाहिजे, पानवटे झाले पाहिजेत, प्रत्येक देवस्थानाचा विकास झाला पाहिजे आणि या कामासाठी अहिल्यादेवीने आपला जन्म पणाला लावला होता. त्यांचं कर्तृत्व हे पहाडाहून मोठं आहे, हिमालयाहून मोठं आहे, परंतु त्यांच्या या काळामध्ये सर्वसामान्य माणसापासनं गोरगरिबापासनं देवधर्मापर्यंत सगळ्यांसाठी जे काम केलेलं आहे ते या Maharashtra च्या नव्हे तर देशाच्या डोळ्यामध्ये अंजन घालणार आहे. त्यांची आज एक तीनशेवी जयंती या वर्षी होत आहे. तीनशे वर्षापूर्वी या मातेने जन्म घेतला आणि समतेचा भाव पूर्ण Maharashtra मध्ये आणि देशामध्ये पसरवला होता.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.